आमदार खासदार का बेटा बेटी ही खासदार बनेगा, बाकी सब कार्यकर्ता ऐसे ही मरेगा. सुशील कुमार पावरा. क्या तुम्हारा बाप आमदार खासदार है? काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांना सवाल. आमदार खासदार का बेटा बेटी ही खासदार बनेगा नहीं, जो हकदार है वही खासदार बनेगा, बाकी कांग्रेस और भाजपा कार्यकर्ता ऐसे ही मरेगा. एक वेळ होती, राजा का बेटा राजा ही बनेगा लोक म्हणत होते. एका गरीब आदिवासी घरातील श्रेष्ठ धनुर्धारी वीर एकलव्य, त्याच्यासोबत गुरु द्रोणाचार्यांनी काय केलं? गुरु द्रोणाचार्यांनी छल कपट करून एकलव्याचा अंगठा कापून घेतला. का अंगठा कापून घेतला? याच्यासाठी अंगठा कापून घेतला की राजाचा मुलगा अर्जुन हा श्रेष्ठ धनुर्धारी पदावर राहावा. आजही तसेच छल कपट होताना दिसत आहे. नंदुरबार लोकसभा क्षेत्रात भाजप व काँग्रेस पक्षात घराणेशाही सुरू आहे. ही घराणेशाही वर्षानुवर्षे सुरू आहे. अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार के. सी. पाडवी हे 35 ते 40 वर्षापासून आमदार आहेत, मंत्रीही होते. म्हणून काँग्रेस पक्षाकडून के. सी. पाडवींच्या मुलाला काँग्रेसचे तिकीट मिळालं. काँग्रेसतर्फे निवडणूक लढवण्याचा फक्त त्याला अधिकार आहे, बाकीच्या कार्यकर्त्यांना नाही, कारण बाकीच्या कार्यकर्त्यांचा बाप आमदार खासदार नाही. भाजप पक्षातही तीच घराणेशाही सुरू आहे. भाजप खासदार हिना गावित ह्या स्वतः खासदार आहेत. त्यांचा बाप विजयकुमार गावित भाजप आमदार आणि मंत्री आहे. म्हणून भाजपतर्फे निवडणूक लढवण्याचा अधिकार फक्त हिना गावित यांना आहे, बाकीच्या कार्यकर्त्यांना नाही. काँग्रेस व भाजप कार्यकर्त्यांना लोकसभेची निवडणूक लढवायची असेल तर पहिले आपल्या बापाला आमदार खासदार बनवावा लागेल. माझ्यासारख्या या घराणेशाही विरोधात निवडणूक लढवत असेल तर हे वीर एकलव्यासारखे छलकपट करून कमजोर करण्याचा प्रयत्न करतात. काँग्रेसच्या लोकांनी आमची बिरसा फायटर संघटनेत फूट पाडण्याचा प्रयत्न केला, कारण त्यांना भीती वाटते की सुशीलकुमार पावरासारखा सामान्य माणूस खासदार बनला तर घराणेशाही कशी चालेल? माझ्यात काय कमी आहे? मी किंवा तुम्ही लोकसभेची निवडणूक लढवू शकत नाही का? नाही शकत? लढवू शकतो, कारण तो आपला संविधानिक अधिकार आहे. काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी व भाजप उमेदवार हिना गावित यांना माझ्यासमोर उभे करा. इंग्रजी, मराठी, हिंदी बोलायला लावा. मी त्यांना नक्कीच भारी पडेल. नंदुरबार लोकसभा मतदारसंघातली घराणेशाही संपवण्यासाठी सगळ्यांनीच पुढाकार घ्या. भाजप किंवा काँग्रेसचा उमेदवार खासदार नको, तर बिरसा फायटरचा खासदार निवडून द्या, असे आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा अपक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांनी केलं आहे.